नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वेग, अंतर, वेळ या विषयावरील काही गणितांचा सराव करणार आहोत. आणि हे जी गणितं आहेत ही येणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती या स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयोगी पडणारी अशी ही गणितं आहेत. आता लक्षात ठेवायचं आहे की आपण वेग, अंतर आणि वेळ हे याचा अभ्यास करत असताना काही सूत्र आपण लक्षात घेणं गरजेचं आहे किंवा त्याचा अभ्यास करणं, सराव करणं गरजेचं आहे. तर हे शिकत असताना आपण रेल्वेवरील काही उदाहरणे इथं अभ्यासणार आहोत, कारण वेग, अंतर, वेळ हे करायचं असेल तर आपल्याला रेल्वेवरील काही गणितांचा सराव करणं गरजेचं आहे, कारण परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला अशाच प्रकारची गणितं ही येत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज वेग, वेळ, अंतर यावरील गणित सोडवणार आहोत. आणि वेग आणि वेळ दिला असेल तर अंतर कसं काढायचं, अंतर दिलं असेल तर वेग कसा काढायचा आणि वेळ दिली असेल तर वेग आणि अंतर कसं काढायचं, असं ह्या प्रत्येक सूत्रानुसार वेगवेगळे अंतर, वेळ, वेग हे आपण काढणार आहोत आणि त्याचा अभ्यास करणार आहोत. तर चला आपण आज येणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने, येणाऱ्या आरोग्य भरतीच्या अनुषंगाने, तलाठी भरतीच्या अनुषंगाने आपण या विषयाचा अभ्यास करूयात. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये वेळ, वेग आणि अंतरावरील उदाहरणे शिकणार आहोत. त्यासाठी काही सूत्रांचा आपण वापर करणार आहोत आणि रेल्वेवरील उदाहरणांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या गणितांचा योग्य प्रकारे अभ्यास करा, सराव करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये या विषयावरील गणित अत्यंत सोपी जातील. बघा, प्रश्न आहे, एक ट्रेन स्टेशन ए वरून स्टेशन बी कडे प्रवास करत आहे. तिचा वेग 75 किलोमीटर प्रति तास आहे आणि स्टेशन बी पर्यंत पोहोचण्यासाठी तिला 3.5 तास लागतात, म्हणजे 3.5 तास लागतात. तर स्टेशन ए आणि स्टेशन बी मधील अंतर किती आहे? एक ट्रेन स्टेशन ए वरून स्टेशन बी कडे निघाली, तिचा वेग 75 किलोमीटर प्रति तास आहे आणि स्टेशन बी पर्यंत पोहोचण्यासाठी तिला 3.5 तास लागतात. तर ए आणि बी या दोन स्टेशन मधील अंतर किती आहे? प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायला सांगितलेलं आहे ते पाहायचं आहे. इथे त्यांनी आपल्याला ए आणि बी या स्टेशनवरील मधील अंतर किती आहे हे काढायला सांगितलेलं आहे. तर याचे पर्याय आहेत. पर्याय ए आहे 261.5, 262.5, 300 आणि 221 किलोमीटर. हे सर्व पर्याय आहेत, ते किलोमीटरमध्ये अंतर दिलेलं आहे.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 262.5 किलोमीटर. म्हणजे ए आणि बी या दोन स्टेशनमधील अंतर आहे 262.5 किलोमीटर. आता ते कसं आलं ते आपण बघूयात. यासाठी आपल्याला अंतर काढायचं असेल तर एक सूत्र आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. म्हणजे अंतर काढायचं असलं तर त्या गाडीचा, ट्रेनचा वेग बघणं आवश्यक आहे आणि ती किती वेळात तेवढं अंतर पार करते हेही बघणं गरजेचं आहे. म्हणून हे सूत्र कायम लक्षात ठेवायचं, अंतर काढायचं असेल तर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता अंतर किती दिलेलं आहे, 75 गुणिले 3.5, म्हणजे अंतर काढायचं आहे. वेग आहे 75 किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे 3.5 तास. आता हे करत असताना 75 गुणिले हे पुढचे 3 तास आहेत ते आपण आधी घेतले. आता यांचा गुणाकार करायचा आहे ना, वेग गुणिले वेळ. 75 गुणिले 3 घेतले म्हणजे 225 आले, 5 त्रिक 15 आणि 7 त्रिक 21 आणि हातचा 1 22, 225 झाले. 75 पॉईंट वरचे जे 0.5 आहेत म्हणजे 0.5 आपण घेतले आणि त्याचा गुणाकार केला तो झाला 37.5. म्हणून हे 225 अधिक हे 37.5 बरोबर 262.5 हे आपलं बरोबर उत्तर आहे. म्हणजे आपल्याला अंतर निघालेलं आहे. म्हणजे गणित कसंही फिरवून जरी टाकलं असेल तर आपण एकच लक्षात ठेवायचं की दोन स्टेशनमधील, दोन ठिकाणामधील, दोन झाडांमधील अंतरच असं विचारलं असेल तर आपण सूत्र लक्षात ठेवायचं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग वेग लिहायचा तिथं किती किलोमीटर प्रति तास आहे आणि वेळ लिहायचा त्याला किती तास वेळ लागला, त्यांचा गुणाकार करायचा, येणारं उत्तर हे आपलं उत्तर असेल. आता प्रश्न दुसरा, एक बस स्टेशन एक्स वरून स्टेशन वाय कडे प्रवास करते. तिचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आहे आणि ती 4 तासात पोहोचते, तर अंतर किती आहे? त्या दोन्ही स्टेशनमधलं अंतर इथं विचारलेलं आहे आणि त्या बसचा वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास, म्हणजे 60 किलोमीटर प्रति तासानं जर ती गेली तर ती 4 तासात पोहोचते. तर त्या दोन्ही स्टेशनमधलं अंतर ए 180 किलोमीटर, बी 240 किलोमीटर, सी 210 किलोमीटर आणि डी 300 किलोमीटर. पुन्हा इथं आपल्याला अंतरच विचारलेलं आहे, अंतर काढायचं आहे एक्स आणि वाय या स्टेशनमधलं बसच्या वेगावरून आणि वेळावरून. तर आपलं सूत्र असणार आहे ठीक आहे, उत्तर आहे 240 किलोमीटर. हे काढण्यासाठी आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग अंतर काढायचं आहे तर वेग आहे गाडीचा 60 किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे 4 तास. 60 गुणिले 4 240, 4 0 0 6 चोक 24, 240 किलोमीटर. म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 240 किलोमीटर. दोन्ही एक्स आणि वाय या स्टेशनमधील अंतर आहे 240 किलोमीटर. आता एक ट्रेन, पुढचं गणित आहे, एक ट्रेन 90 किलोमीटर तास वेगाने 2.5 तास प्रवास करते, ती किती अंतर पार करते? एक ट्रेन 90 किलोमीटर प्रति तास वेगाने 2.5 तास प्रवास करते, तर ती किती अंतर पार करते? म्हणजे इथं दोन स्टेशन दिलेली नाहीत, दोन झाडं दिलेली नाहीत किंवा असं ठिकाणावरचं अंतर नाही, फक्त तिचा अंतर किती पार करते ते विचारलेलं आहे. पर्याय ए आहे 250 किलोमीटर, बी 240 किलोमीटर, सी 225 किलोमीटर आणि डी 180 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 225 किलोमीटर. तर इथं पुन्हा आपल्याला अंतर बरोबर वेग गुणिले वेळ या सूत्राचा वापर करायचा आहे, कारण इथं अंतरच विचारलेलं आहे. अंतर बरोबर वेग आहे 90 किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे 2.5 तास. तर 90 गुणिले 2 या पुढच्या तासांचा गुणाकार केला, 9 दुने 18 वरचे 0 180, 90 गुणिले 2, 90 दुने 180 आणि 90 गुणिले वर 0.5 म्हणजे वरचे 0.5 आहेत ते 45. मग ह्या दोघांच्या बेरीज केली 180 अधिक 45 बरोबर 225 किलोमीटर अंतर पार करते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. एक कारने 2.5 तासात 200 किलोमीटर अंतर पार केले तर तिचा वेग किती होता? आता इथं वेग काढायचा आहे. एका कारचा 2.5 तासाचा प्रवास 200 किलोमीटर अंतर पार केलं तर तिचा वेग इथं काढायचा आहे. 80 किलोमीटर प्रति तास, 85 किलोमीटर प्रति तास, 75 किलोमीटर प्रति तास आणि 90 किलोमीटर प्रति तास. बरोबर उत्तर आहे 80 किलोमीटर प्रति तास. आता कसं, तर आपल्याला इथं वेग काढायचा आहे आणि वेगाचं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. अंतर काढत असताना वेग आणि वेळाचा गुणाकार करायचा आहे. इथं वेग काढत असताना अंतर भागिले वेळ म्हणजे जेवढं अंतर पार केलेलं आहे त्याला भागिले वेळ करायचा आहे. आता इथं अंतर आहे 200 किलोमीटर आणि वेळ आहे 2.5. मग इथं 2.5 आहे म्हणजे पॉइंटमध्ये आहे तर त्याच्यावरती आपण एक 200 वरती 200 किलोमीटर दिले तर इथं हे 100 पूर्ण करण्यासाठी किंवा पूर्णांक संख्या घेण्यासाठी आपण इकडे एक 0 दिलेला आहे, म्हणजे 2000 झालेला आहे भागिले 25, 2.5च्या ऐवजी 25 न भागतोय आपण, म्हणून उत्तर येणार आहे 80 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 80 किलोमीटर प्रति तास. हे 200 आहे आणि इथं 2.5 आहे. हा पॉइंट निघून गेल्यानंतर एक शून्य इकडे वाढले म्हणून ते 2000 झालेले आहेत आणि ही पूर्ण संख्या 25 झालेली आहे, त्यांनी आपण इथं भागलेलं आहे. एक बसने 3 तासात 240 किलोमीटर अंतर पार केले तर तिचा वेग किती होता? इथं आता वेग काढायचा आहे. बस 3 तासात 240 किलोमीटर अंतर पार करते तर तिचा वेग 70 किलोमीटर प्रति तास, 75 किलोमीटर प्रति तास, 85 किलोमीटर प्रति तास आणि 80 किलोमीटर प्रति तास. बरोबर उत्तर आहे 80 किलोमीटर प्रति तास. आता इथं अंतर काढताना आपण वेग गुणिले वेळ काढतो हे सूत्र घेतो, तसं वेग काढत असताना वेग बरोबर अंतर भागिले वेळ घेतो. वेग बरोबर अंतर किती आहे 240 आणि वेळ आहे 3 तास, म्हणून ह्या 3 240 ला भागल्यानंतर 80 किलोमीटर हे उत्तर येईल, म्हणून वेग होता 80 किलोमीटर प्रति तास. एक ट्रेनने 2 तासात 180 किलोमीटर अंतर पार केले तर तिचा वेग किती होता? इथं पुन्हा वेग विचारलेला आहे. ट्रेनने 2 तासात 180 किलोमीटर पार केले. पर्याय ए 100 किलोमीटर प्रति तास, 85 किलोमीटर प्रति तास, 95 किलोमीटर प्रति तास आणि 90 किलोमीटर प्रति तास. बरोबर उत्तर आहे 90 किलोमीटर प्रति तास. आता तुमच्या सहज लक्षात आलं असेल तर इथं वेग आहे, वेग काढायचा असेल तर आपल्याला वेळ भागिले अंतर किंवा अंतर भागिले वेळ हे सूत्र वापरायचं आहे. आणि वेग बरोबर अंतर आहे 180 भागिले वेळ आहे 2 तास, म्हणून 90 किलोमीटर हे उत्तर बरोबर आहे. एक बसने 150 किलोमीटर अंतर पार केले, तिचा वेग 50 किलोमीटर प्रति तास होता तर तिला किती वेळ लागला? इथे आता वेळ काढायचा आहे. आपण मगापासूनच्या गणितांमध्ये अंतर कसं काढायचं ते पाहिलं, वेग कसा काढायचा ते पाहिलं, आता आपण वेळ कसा काढायचा हे पाहणार आहोत किंवा त्याचा अभ्यास करणार आहोत. तर पर्याय आहे ए 2 तास, बी 3 तास, सी 4 तास आणि डी 2.5 तास. बरोबर उत्तर आहे 3 तास. कसं?
तर सूत्र आहे वेळेचं, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. हे तुमच्या लक्षात यावं म्हणून मी सर्व सूत्र इथं ठेवलेली आहेत. अंतराचं सूत्र आहे, वेगाचं सूत्र आहे आणि वेळेचं सुद्धा सूत्र दिलेलं आहे. वेळ काढायचा आहे तर वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ काढायची, अंतर आहे 150 किलोमीटर आणि भागिले वेग आहे 50, म्हणून 5 त्रिक 15, 3 तास. पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. एक कारने 240 किलोमीटर अंतर पार केले, तिचा वेग 80 किलोमीटर प्रति तास होता, तर तिला किती वेळ लागला? ए 3.5 तास, बी 4 तास, सी 2.5 तास आणि डी 3 तास. बरोबर उत्तर आहे 3 तास. 24 सोपं गणित आहे, पण आपण इथं सूत्रानुसार बघूया. वेळ काढायचा आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर आहे 240 किलोमीटर, वेग आहे 80 किलोमीटर प्रति तास, तर उत्तर येणार आहे 3 तास. म्हणजे त्या कारला 3 तास एवढा वेळ लागलेला आहे. एक ट्रेनने 195 किलोमीटर अंतर पार केले, तिचा वेग 65 किलोमीटर प्रति तास होता, तर तिला किती वेळ लागला? इथेही आपल्याला वेळच काढायचा आहे आणि वेळेचं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागिले वेग. ए 3 तास, बी 4 तास, सी 2.5 तास आणि डी 3.5 तास. बरोबर उत्तर आहे 3 तास. आता इथंही वेळेचं सूत्र हे आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर आहे 195 किलोमीटर भागिले वेग आहे 65 किलोमीटर प्रति तास. भागाकार केला असता 65 त्रिक 195, 3 तास वेळ लागला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंतर, वेग आणि वेळ या टॉपिकवरील काही प्रश्नांचा सराव केलेला आहे आणि हे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे अशी गणित आहे. तुम्ही याचा सराव वारंवार करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा, म्हणजे जे कोणी अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत ही सोप्या पद्धतीनं तयार केलेला व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना अभ्यासामध्ये मदत होईल. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा, जेणेकरून तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळत असतं, प्रेरणा मिळत असते आणि त्यामुळे तुमच्यासाठीच एखादा आणखी नवीन चांगल्या पद्धतीचा आणि सोप्या ट्रिकचा व्हिडिओ येईल की सध्याला तुम्हाला न समजलेला कोणता टॉपिक आहे तो आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही त्यावरती तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं नवीन टॉपिक किंवा नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिकवरील नवीन व्हिडिओ तयार करून पाठवू. Thank you.